संजय गांधी नगर येथील स्मशानभूमी परिसरात शहरातील विविध प्रभागातील कचरा टाकण्यास सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. संतप्त नागरिकांनी आज स्मशानभूमी परिसरात येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या रोखून जोरदार आंदोलन केले. माजी सभापती अजय गोंडाने यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात यापूर्वीच नागरिकांनी मनपा आयुक्तांना निवेदन देऊन स्मशानभूमीत कचरा टाकण्यास विरोध दर्शविला होता. मात्र महिनाभर उलटूनही मनपा प्रशासनाने कोणतीही ठोस कार्यवाही केली नाही. परिणामी आज नागरिकांनी संताप व्यक्त केला. स्मशानभूमी लगतच वस्ती असल्याने कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे येथील नागरिकांना श्वासाचे आजार, ताप व संसर्गजन्य त्रास वाढला आहे. लहान मुलांच्या आरोग्यालाही गंभीर धोका निर्माण झाला असून अनेक नागरिकांना उपचारासाठी रुग्णालय गाठावे लागले.
प्रभाग क्रमांक 10 मधील फ्रेजरपुरा स्मशानभूमी या ठिकाणी परिसरातील समस्त नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. विषय आहे की मागील 6/8/2025ला माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यात आलं होतं की या फ्रेजरपुरा स्मशानभूमीमध्ये झोन नंबर 2 आणि झोन नंबर 3 या मिळून 8 ते 9 प्रभागाचा कचरा या स्मशानभूमीमध्ये जमा केला जातो. यामुळं होतं हे आहे की जवळपास या ठिकाणी एक कंपोस्ट डेपो सारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी आहे की साधं लोक या ठिकाणी उभं राहू शकत नाही आणि या स्मशानभूमीला लागून ज्या ठिकाणी हा कचरा जमा केला जातो तिथे लागून सर्वांची घरं आहेत आणि सर्व त्या ठिकाणी राहणारे नागरिक आहेत. त्या ठिकाणी राहणारे कोणते जनावर नाही, तर त्या ठिकाणी राहणारे नागरिक आहे आणि ते पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली. त्यांना आम्ही अल्टिमेटम दिला की तुम्ही 8 ते 15 दिवसात तुम्ही तुमची पर्यायी व्यवस्था करा आणि त्यांनी पण सांगितलं की ठीक आहे, आम्ही आमची पर्यायी व्यवस्था आम्ही करतो, तोपर्यंत हा कचरा त्या ठिकाणी येऊ द्या, ठीक आहे. परंतु आज जवळपास महिना होत आला, त्या डॉक्टर जाधवशी, तो निर्लज्ज माणूस, त्याच्याशी चर्चा केली. जवळपास 8 दिवस झाले की साहेब आम्ही हा कचरा या ठिकाणी बंद करणार आहोत, तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टर SIशी तुम्ही संपर्क साधा आणि त्यांना पर्यायी व्यवस्था जी आहे ते तुम्ही करायला लावा. कुठे कचरा टाकायचा ते त्यांचा भाग आहे. आम्ही काय या ठिकाणी कचरा ॲक्सेप्ट करणारे लोक नाही किंवा कचऱ्यामध्ये राहणारे लोक नाही. आयुक्त मॅडम ज्या ठिकाणी वडाळीच्या प्रभागात परिसरामध्ये राहत होत्या आणि त्या ठिकाणाहून जेव्हा त्या रस्त्यानं जात होत्या तर रस्त्यावर असलेला कचरा त्या ठिकाणी त्यांना चालत नव्हता. SIला कॉन्ट्रॅक्टरला त्या सोकात द्यायच्या आणि या ठिकाणी लोक राहणारे इथं का जनावर राहणारे आहेत का? त्यांना कचरा जमत नाही आणि यांना कचरा जमते, त्यांना रस्त्यावर जमत नाही आणि यांच्या घराच्या लागून यांना कचरा जमते. म्हणून या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिक या ठिकाणी रोष व्यक्त करत आहे आणि जर का आयुक्त मॅडमनी याच्यावर तात्काळ निर्णय घेतला नाही, हा कचरा येथून बंद केला नाही, तर हा कचरा उचलून हा प्रभागातील सर्व समस्त नागरिक हा आयुक्त मॅडमच्या कक्षात हा कचरा टाकेल, एवढं मात्र निश्चित.